आपण पाहताय चांगभलं_न्यूज. कराड दक्षिण विधानसभा निवडणुकीत भाजपा महायुतीचे उमेदवार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी 39,355 इतक्या मताधिक्याने मोठा विजय साकारल्यानंतर कार्यकर्त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. कार्यकर्त्यांनी जेसीबीने डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्यावर फुलांची उधळण केली, गुलालाची उधळण केली आणि एकूणच सर्व वातावरण उत्साहाने भरून गेले. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतराव भोसले तथा आप्पासाहेब यांच्या पुतळ्यालाही अभिवादन केले. यावेळी कृष्णा हॉस्पिटलच्या परिसरामध्ये कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष केला. मतदान केंद्रात निवडणूक निर्णय अधिकारी अतुल म्हेत्रे यांच्या हस्ते प्रमाणपत्र डॉक्टर अतुल भोसले यांनी स्वीकारले. डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी या उत्साहात, या आनंदात सहभाग घेतला. डॉक्टर सुरेशबाबा भोसले, सौ गौरवी भोसले, विनायक बाबा भोसले या सर्वांनी आनंद साजरा केला. उत्साही कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणा दिल्या. डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या विधानसभा निवडणुकीसाठी पाठीमागील दोन पराभवानंतर मिळालेला हा विजय कार्यकर्त्यांना सुखावून टाकणारा असा होता. त्यामुळे कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. कृष्णा हॉस्पिटलपासून ते कराड शहरातील रस्त्या रस्त्यावर गुलालाची उधळण करण्यात येत होती आणि फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करण्यात येत होती. भाजपाचे कार्यकर्ते तसेच महायुतीमधील घटक पक्षांचे कार्यकर्ते गुलालाची उधळण करताना आणि फटाक्यांची आतिषबाजी करताना दिसत होते.